मायंजी बाबाची यात्रा उत्साहात संपन्न. गर्भागिरी डोंगर रांगेत वसलेल्या मायंजी बाबा देवस्थानची यात्रा आषाढी अमावस्येनिमित्त गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडली. लाखो भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. नाथ संप्रदायातील मायंजी बाबा हे एक संत होते. त्यांना साबरी विद्या प्राप्त होती. त्यांच्या स्मरणार्थ भव्य मंदिर उभारण्यात आले असून नवसाला पावणारे देवस्थान म्हणून भाविकांमध्ये मोठी श्रद्धा आहे. करंजी, देऊळगाव घाट, मराठवाडी, हरेवाडी आदी गावातील भाविक भक्तांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. देवस्थान कमिटीने मंदिराची रंगरंगोटी व विद्युत रोषणाईने सजावट केली होती. देवस्थान दरवर्षी खंडोबा मंदिर, हनुमान मंदिर, उत्तरेश्वर मंदिर व रामगड आदी मंदिरांना आर्थिक मदतही करते, असे देवस्थान कमिटीचे बाबासाहेब मोरे, रामदास अकोलकर, सुभाष अकोलकर, गंगा भाकरे, जय भोले कॅटरर्सचे बाळासाहेब अकोलकर, बबन देवकर यांनी यावेळी सांगितले. संवाद News 18चे प्रतिनिधी शिवानंद मुखेकर, पाथर्डी.
मी बाबासाहेब असराजी मोरे, करंजी. आम्ही मांजेबाबा देवस्थान या यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतो. बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर हे वसलेलं देवस्थान असून या देवस्थानाला मराठवाडी, हरेवाडी आणि देऊळगाव घाट आणि करंजी या परिसरातून व महाराष्ट्रातून भरपूर भाविक भक्त येतात. मांजेबाबा देव हा नवसाला पावणारा देव म्हणून परिचित झाला आहे. ह्या यात्रेच्या वर्गणीतून जेवढी काही शिल्लक रक्कम राहील ते आम्ही फंडाच्या रूपाने देत असून त्या फंडाच्या रूपात आम्ही करंजी गावातील देवस्थानचा विकास करत आहोत.
मी बबन देवकर, मी राहणार करंजी. या करंजी गावापासून थोड्याच अंतरावर म्हणजे घाटमाथ्यावर जसं गव्हाणे बाबा मंदिर, हनुमान मंदिर, तसंच हे मायंजी बाबा मंदिर म्हणून अनेक वर्षापासून प्रचलित आहे. हे देवस्थान म्हणजे नवसाला पावणारा देव म्हणून या अहिल्यानगर, बीड या परिसरात सर्वत्र ही चर्चा आहे आणि त्याचा प्रत्यक्ष काही भाविकांना अनुभवसुद्धा आलेला आहे. म्हणून या देवस्थानची महती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. विशेष करून करंजी गावचे ग्रामस्थ पूर्वीपासून ही जवळजवळ दुसरी तिसरी पिढी आहे. ही पिढी या देवस्थानला अत्यंत मनोभावे त्याचे पूजन वगैरे सेवा करतात. ही सेवा म्हणून या करंजी गावातून लोकवर्गणीतून या देवस्थानचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवातून जे काही निधी शिल्लक राहील त्या निधीचा वापर करंजी येथील लक्ष्मीआईचं मंदिर, मारुती मंदिर, महादेवाचं मंदिर आणि शनेश्वर मंदिर या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि विकास निधीसाठी या मायंजी बाबा देवस्थान कमिटीकडून अनेक वेळा सहकार्य झालेलं आहे आणि तो निधी त्यांना सुपूर्दही केलेला आहे. असं हे मायंजी बाबा देवस्थान दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. इथं मोठ्या प्रमाणात अन्नदानही केलं जातं. याचा मनोमन आनंद करंजी व परिसरातील सर्व भाविक घेत आहेत. हा आजपर्यंतचा अनुभव आहे.